हो मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिकडे मंदिर. मॉर्निंग मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आता आपण चाललो आहे शिर्डीला आणि आपल्यासोबत इथे नितेश आहे आणि मम्मी पप्पा सोनल सगळे चाललो आहे आम्ही शिर्डीला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला सोनलचा बड्डे आपण सेलिब्रेट केला. खूप दिवसांनी व्लॉग येत नाहीत कारण ऑफिसचे पण कामं वगैरे सगळे पेंडिंग होते. सो आता आपण पुन्हा आलो आहे एका नवीन व्हिडिओसोबत. सो आता आपण निघालो आहे शिर्डीसाठी. आता वाजलेत अराऊंड 8 आणि आपण कुठे कुठे हॉल्ट करणार आहे ब्रेकफास्टसाठी, लंचसाठी, तर तुम्हाला दाखवतो. स्टे ट्यून, एन्जॉय करू जर्नी. चलो बाय. सो फायनली निघालो. कसं वाटतं शिर्डीला परत जाऊन? खूप छान.
लग्नाच्या नंतर आम्ही पहिल्यांदाच चाललो.
सो याच्या आधी आपण गेलो होतो लग्नाच्या आधी 2 वेळा जाऊन आलो आणि आता लग्नाच्या नंतर फर्स्ट टाईम चाललो आहे. सो स्टे ट्यून, भेटू आपण थोड्याच वेळात.
आज महिला दिन आहे ना, बस आमचा कुठे नाही.
सो मित्रांनो, आता आपण हॉल्ट घेतलेला आहे एका हॉटेलला. आता आपण ब्रेकफास्ट वगैरे करू. बघू आता ब्रेकफास्ट वगैरे मध्ये काय मागवतोय आपण. Stay so let's go. So मित्रांनो, आता ब्रेकफास्ट वगैरे झालाय करून आता आम्ही निघालोय शिर्डीच्या दिशेला. सो बघितला तुम्ही आम्ही काय ऑर्डर केलेलं. सो आता आपण फटाफट निघू, भेटू तुम्हाला थोड्याच वेळात.
ती गाडी वळेल ना त्या रोडने झालं होतं आपण. गाडी वळेल त्या रोडने झालं.
ते झाड दिसलं बघा.
मित्रांनो, आता आपण फायनली आलोय जेवायला. खूप ट्रॅव्हल करून ऑलमोस्ट आम्ही शिर्डीच्या जवळच आलोय आणि आता आपण हॉल्ट केलंय जेवायला. तुम्ही बघितलं ब्रेकफास्टमध्ये आपण होता आणि सगळं काय काय मागवलं होतं आपण. आता आपण जाऊ फटाफट जेवायला, भूक पण जाऊ जेवायला, भूक पण खूप लागली आहे. आता वाजले 3 वाजलेत आणि आम्ही मंदिरासाठी सो 3:30-4पर्यंत आपण जाऊ मंदिराच्या आसपास. सो बघू आता आपण काय ऑर्डर करतोय जेवायला. स्टे ट्यून, चलो.
हॅपी मध्ये आपण गेलो.
मित्रांनो, जेवण वगैरे झालंय आता. तो इथे घ्यायला आलोय चॉकलेट. फटाफट निघू आता आपण, भेटू तुम्हाला थोड्याच वेळात पोहोचल्यावर. ते बघू शकता तुम्ही वुमेन्स डेचं तयारी.
आपण पोहोचलोय शिर्डीच्या मंदिराच्या बाहेर, तुम्ही बघू शकता तिकडे. मित्रांनो, आता चाललोय आपण आता मंदिराच्या दिशेला. आतमध्ये काय मोबाईल वगैरे अलाउड नाहीये. सो भेटतो तुम्हाला दर्शन झाल्याच्या नंतरच. मित्रांनो, दर्शन वगैरे झालंय आणि आम्ही मोबाईल सबमिट केला होता, त्यामुळे व्हिडिओ शूट करू शकलो नाही. तुम्ही बघू शकता. सो आता इथून आपण बाहेर जाऊ. जास्त गर्दी पण नव्हती, खूप चांगलं दर्शन झालं आमचं. आणि आता वाजले 4:30 आणि आता आपण फटाफट निघू, थोडं स्नॅक्स टी वगैरे घेऊ. भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. आता वाजले 4:30 आणि दर्शन बिलकुल लाईन नव्हती दर्शनाला, फटाफट दर्शन झालं आमचं. आणि आपण सोनलला विचारू कसा होता experience after married. First time आम्ही आलेलो, सो खूप मजा आली, खूप भारी वाटलं. सो आपण सोनलला विचारू कसं वाटलं ते. तो मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिकडे मंदिर, साईबाबांचं मंदिर आणि इथे सगळं प्रसादी वगैरे त्या दुकानात भेटतात. आणि इथे
फोटो काढ ना.
हे सगळे स्टॉल आहेत, इथे तुम्हाला सगळं प्रसादी वगैरे भेटतील, फुलं आणि आपलं पेरू पाण्यात तिकडे. आता मला थोडं ऑफिसचं काम पण आहे, सो ऑफिसचं काम फिनिश करून आपण निघायचं आहे मुंबईच्या दिशेला. सो बघू आता किती वाजतील, हे लोक सगळे गेलेत आता. आता गाडीत मी एकटाच आहे. सो स्टे ट्यून आणि आपण मुंबईला किती वाजता पोहोचतोय, आता कुठे आपण डिनर करतोय ते पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओ आपण थोड्याच वेळात. नाही, मला नकोय खायला, खरंच नकोय.
आवाज बसेल का
नाही नाही, ते तुम्ही बघू शकता इथे आपल्यासोबत पप्पा पण बसलेत आणि तुम्ही नितेश आहे. सो बघू आता काय काय वाढणार आहे महाप्रसादामध्ये, दाखवतो तुम्हाला. Stay tune.
सो महाप्रसाद आमचा खाऊन झाला आहे आणि फर्स्ट टाईम एव्हर महाप्रसाद खाल्ला आहे आणि सोनल आणि सगळ्यांनी टेस्ट केलं इथे माझ्यासोबत नितेश आहे. सो महाप्रसादामध्ये काय काय होतं ते तुम्ही बघितलात आणि गोड पदार्थामध्ये शेवया होत्या, खूप भारी वाटलं. आता आपण जाऊ गाडीकडे आणि आता मुंबईच्या दिशेला आपण निघायचं आहे. चलो भेटू आपण थोड्याच वेळात. सो मित्रांनो, आता आपण निघालो आहे. आता तुम्ही बघू शकता, आता गाडीजवळ आलो आहे आणि आता इथून डायरेक्ट आपल्याला हॉल्ट करायचं आहे की नाही ते पण सांगेन तुम्हाला. आता ड्रायव्हिंग मला करायची आहे. सो स्टे ट्यून, भेटू आपण थोड्याच वेळात. सो मित्रांनो, आता जस्ट पोचलो आहे. आता वाजले 11 वाजून 10 मिनटं. तुम्ही बघू शकता इथे 11 वाजून 10 मिनिटांनी आपण पोचलो आहे फायनली. खूप टायर्ड झालो आहे आणि समृद्धी महामार्गामध्ये ड्रायव्हिंग करायची मजाच वेगळी आहे. सुपर एक्सपिरियन्स होता आणि फायनली आम्ही आलो आहे. आता जाऊन रेस्ट करायचं आहे. सो या व्हिडिओला मी इथे सेंड करतो आहे. व्हिडिओ खूप शॉर्ट होता. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.